जिताडी बघा, पहिलीच तीन चार जिताडी बघा, काढला काम पाक भरून बघा मित्रांनो जिताडी जिताडी. आणि आपले हांडे टाकलेले मित्रांनो, हे बघा मित्रांनो छोटे पीस टाकले ते बघा. हा बघा टाकलेला एक नंबर कसले पीस आहेत बघा मित्रांनो. ते बघा दोन आलेले ते जिताडा हा बघा. आणि कासव पण बघा कसला आला हा बघा, एक नंबरचा कासव. खवली, सिल्वर खवली.
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बळी आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अचानक असा हर्षलचा फोन आला की आपला शेत झोलायचा आहे, म्हणजे शेतामध्ये डबका आहे तो झोलायचा आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे पावसाने खूप वाट लावलेली आहे. वाट म्हणजे अशी नाही, भरपूर शेत आहे बघा समोर बघू शकता, खूप पडलेले आहेत भातं आणि त्यासाठी मच्छी मरते शेतातले, तीच मच्छी आज पकडायला चाललो आहे. तर बघूया किती मच्छी भेटते, आता ते जाऊन भेटवतो. जर चॅनल जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता शेतावर जाऊ, तिथे हर्षल आहे, काका आहे, चला.
हा बघा पाणी सोडलेलं आहे इथे आणि मच्छी बघू शकता तुम्ही याच्यावर. छोटे छोटे मासे बघा किती आलेत. हे बघा गवण्यावर. हा मधला गवना आहे मित्रांनो, मेन गवना आहे तो आपला तिकडे आहे पुढं, तिथे पण दाखवतो तुम्हाला, तिथे पण आले असेल मच्छी. तर हा शेत पूर्ण उभा होता मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक पाऊस झाला त्यामुळे हा इथले पडलेला आहे शेत दोन दिवसामुळे, नाहीतर पूर्ण उभा होता, कापायला मस्त भेटला असता आपल्याला. पण आता काय पडला आहे, आता तसंच कापायला लागेल. चला तुम्हाला तो गवना दाखवतो तिकडचा. या मोठ्या गवनावर आलेला आहे मित्रांनो आपण. इथे बघूया काय आलं आहे. इथे पण मासेच आहेत मित्रांनो, मोठी मच्छी काही नाही आलेली. मोठी मच्छी पण आहे, म्हणजे चिमणी आहेत, चिमणी आणि मासे आहेत छोटे छोटे. मोठी मच्छी आपली पुढे गेली असेल, मध्ये एक डबका आहे त्यामध्ये गेले असेल सगळे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच मित्रांनो. बघा दोन दिवसापूर्वी आपण पाणी लावलेला, म्हणजे पाणी सोडलेला बाहेर, तर आता पाणी गेलेलं आहे शेतातला आणि त्यानंतर पण परत पाऊस पडला मित्रांनो, मला परत पाणी झालेला, त्यामुळे आज आलो आहे आपण. हा शेतातला डबका झालेला, तर ते आईसाई केलेलं आहे इथं जागा आपल्याला मच्छी पकडण्यासाठी. तर पकडू मच्छी, बघू काय भेटते आपल्याला. जिताडे भेटेल मित्रांनो शंभर टक्के. तर बघू चला. काही फाटी वगैरे काढलेली आहे तल्यातून, हे बघा तर बघू आपण काय भेटते त्यात. चला फाटी काढून झालेले आहेत. ती बघा मच्छी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चावलाय मच्छी. पापा बोलतात लागतंय पायाला काहीतरी, काहीतरी असेल. तर बघूया आपण. पाग आणलेला आहे तो बघा, पाग आणि अख्खा, पाग आणि अख्खा वापरूनच मच्छी पकडू मित्रांनो सगळे आपण. तर बघूया काय भेटते. चला मित्रांनो, पहिलाच पाग पपई घेतलाय, बघूया पहिल्याच पागात काय भेटते आपल्याला. मच्छी भेटेल मित्रांनो, दिसते डबक्यात मच्छी. शेती बघा मित्रांनो, एवढी पडली नव्हती शेती, आता आता दोन दिवस अगदी पाऊस झाला त्यामुळे जास्त पडली शेती.
हात टाकला
काहीतरी आहे.
पागात आलेला आहे मित्रांनो काहीतरी, पाग भरून आहे असं वाटतंय मला. पाग भरून आहे ना, आहे पाग भरून. मच्छी आहे फुल, मच्छी येणार मित्रांनो फुल. जिताडी बघा, पहिलीच तीन चार जिताडी बघा, काढला काम. पाग भरून बघा मित्रांनो जिताडी, हे बघा पाग भरून काढला काम. हे बघा मित्रांनो जिताडी बघा, हे बघा एक नंबर काम पच्चीस,
घाल.
काम पच्चीस मित्रांनो. बघा जिताडा आलीच बघा किती जिताडी आली इकडे, मारते मारते.
मोठा घे.
हा बघा कसला पीस आहे बघा मित्रांनो, हा बघा एक नंबर. हा बघा
काही खवूल चांगली झाली बाद.
चिखलावर नको घेऊ.
जिताडी ही बघा, हा बघा कसला पीस आहे बघा, हा बघा एक नंबर.
जा आता तू पाणी घेऊन घेऊन जा. कशाने टाकायला सांगता आपलं त्याला ना डक्कन ना.
त्या डबकन रातीन झुलू दे मग
एक पाक टाकून झाला मित्रांनो, आपल्याला त्या जवळपास वीस एक जिताडी भेटली त्याच एकाच पागात.
कधी काढतो
आता दुसरा पाक टाकू मित्रांनो. हा बघा तिसऱ्या पाकात बघूया काय येते.
ते दोन काठ्या रवाच्या हातकाला खुरेल ते.
काट्या जाऊ रवाला घेऊन येवाला जा आणायला.
चावल कमी दिसते मित्रांनो, काहीतरी आलाय मोठा.
जिताडाच असेल, जिताडाच आहे बघा. दोन तीन चार जिताडे आलेत मित्रांनो, चार
धुवा धुवा
चार आले पीस बघा मित्रांनो. हे बघा चार पीस कडाक. हा बघा कसला आहे बघा, साईज बघा एक नंबर. हे बघा हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. बघा इथे चार पीस आलेत कटले, बाकी सगळे मिक्स मच्छी आले. काढून घेऊ आता. तर नाही दोन पहिल्या दोन पागात एवढी जिताडी भेटलीत आपल्याला, जवळजवळ पंचवीस तीस असतील.
या वर्षी इथं टाकले असत्या तर जिवंत राहिले
टाका इथं वर्षी टाक, वर्षी टाकेन.
आता ते आपण दुसऱ्या चांगल्या पाण्यात सोडू. सुरुवात केलेली आहे मित्रांनो, बघूया आता आपल्या पुढच्या पाकात किती मच्छी येते ती. तर चला पाक टाकलेला आहे, बघूया आता ह्या पाकात काय येते आपल्याला. पहिल्या दोन पाकात मस्त जिताडी भेटली, एक जवळपास पंचवीस एक जिताडी भेटली. आणि आपण मागे थोडी पीस सोडवलेले ते त्यातले थोडे पीस भेटले आणि बोट बाकी सगळी मिक्स मच्छी भेटली, पण जिताडी एकदम एक नंबर भेटली मित्रांनो, कडक साईजची. तर या तिसऱ्या पाकात बघूया काय आलेला आहे. पाक तर हलवते मच्छी, बघूया काय आहे त्याच्यात. जिताडा आता थोडा कमी होईल मित्रांनो, कारण पहिल्या दोन पाकात आपल्याला आले बहुतेक जिताडी, तरी पण आलेला आहे जिताडा हा बघा. आणि कासव पण बघा कसला आला हा बघा, एक नंबरचा कासव कसला आहे बघा. जिताडे पण आले तीन चार, चार जिताडे आलेत मस्त, एक नंबर. हे बघा कासव बघा कसला आहे, त्याला सोडून देऊ आपण. आणि ही जिताडी बघा मस्त, हा बघा कडक पीस मस्त. हा बघा पुढचा पाक मित्रांनो, हा बघा टाकलाय. आणि हे बघा आपल्याला पहिले आपल्याला एक नंबर कसले पीस आहेत बघा मित्रांनो, चार आलेले पीस, एक गेला परत रिटर्न पाण्यात. तर बघूया पुढच्या भागात काय भेटते ते आपल्याला. काहीतरी येतील मी मच्छी येईल मित्रांनो, जिताडी येतील. खऊल तर आले, सिल्वर खऊल. जिताडा नाही आलाय, जिताडा नाही आला, पण दुसरी मच्छी आली मित्रांनो, खऊल वरस वगैरे आले. आणि कटला बघा कसला आला, एक नंबर साईजचा. हा बघ कटला एक नंबर साईज. ही खऊल आपली सिल्वर खऊल, ही वरस आणि हा तिलापिया चिलापी, एक नंबर.
आखा आणतो, आखा घेतो.
पुढचा टाकला मित्रांनो पाक.
कटला गेला आपल्याला, आपला पागात आलेला कटला घालवला पप्पा. आता परत त्याला पकडायला लागेल. आपण तो जेवायला घेऊ. एक नंबर फ्राय भेटेल तो, तो काय जाणार आहे या पागात येणार शंभर टक्के. कटला नाही तर जिताडा, जिताडा तर आलाय, कटला नाही आला. जिताडा आलाय मित्रांनो बघा, हा बघा दोन जिताडे आले. हा बघा ही खौल जिताडा आणि हा बघा हा चांगल्या साईजचा जिताडा, एक नंबर पीस, मस्त आहे पीस बघा कडक.
कौली चांगले
हे बघा साईज पण बघा तिची कसली, एक नंबर कसली आहे बघा.
मला नका तुला नको कॉलनीला
पुढचा पाग, या पागात बघूया काय येतं आपल्याला.
देवाला लागेल तसे.
मित्रांनो खाली उतरून चाहूल करायला लागेल, त्याशिवाय कटले येणार नाही आपल्याला. ते कटले मातीत मुरले असतील आता. हे बघा पाग एम टी यायला लागले, म्हणजे कटले आहेत तिलापिया चिलापी ते सगळे मातीत गेले असतील आतमध्ये. ते आता खाली जाऊन पूर्ण चाहूल डाऊ करायला लागेल, नंतर ते भेटतील आपल्याला. तर आता पप्पा उतरतील खाली.
चिमणी एवढ्याला कधी आहे
हे बघा पप्पा उतरलेत मित्रांनो. आता अख्खा घेऊन पकडतात मच्छी. ते बघा कटले आहेत ते आता अख्ख्यानेच भेटतील.
ते नाही ते नाही.
कटले या पण आहेत, त्या पण छोटी मच्छी टाकलेली मित्रांनो, छोटे पीस टाकलेले ते बघा.
मच्छी पण
पान आहे.
एक जिताडा पण आला मित्रांनो, एक नंबर काम जिताडा आलेला आहे आणि सिल्वर खौल आलेले
पिंजरेला बसते. पिता घे त्या बालदीन पाणी घे ना, इकडे घे टाकाला.
आहे. जिताडा आला एक मस्तपैकी चांगल्या साईजचा.
यान टाकली ते.
इथे आहेत का सगळे ते आहे
उघडून टाक.
काय ते काय
ते हे करते ते.
जिताडा इथे म्हणजे नेराला फसायला
तुला पाहिजे जागा.
खाली टाकतोय. मस्त पडलाय पाक मित्रांनो, बघूया काय ते पागाला.
तो एक माणूस पाहिजे डबल डबल.
हस्ती घे, हस्ती वर, हस्ती वर.
खाली या मोरची.
पापलेट आपण सोडलेली मित्रांनो, पापलेट एक पण नाही भेटला आपल्याला. रेड पिराना जिताडी मस्त भेटली चढणीची सगळी. जिताडी आपण टाकली नव्हती, सगळी खाडीतून आलेली भेटली आणि चांगल्या साईजची भेटली.
मच्छी आहे का काय?
काय कटला आलेलं आहे.
खाऊ आला कसला भेटला बघा जवळ ना पीस बघा मित्रांनो कसला आहे. टाइम प्राणीस उलटा
यांचा.
ते डबरा खान घेतो.
खाली कसला आला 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 आला.
काय आलाय, कुठं आलाय?
हा काय हा बघ नाही तोच आला, तोच आलाय तरी.
नाही, दुसरा.
हा काय
साफ कर जरा, पाक साफ कर.
आला मित्रांनो, त्याला पकडला शेवटी कटलेला त्या.
ये मित्रा ये, माझा हात पाय हातामध्ये कसं
बघ हा बघा कसला आहे बघा, एक नंबर पीस. मित्रांनो आपला तो डबका झोलून झालेला आहे, म्हणजे त्याच्यातली मच्छी पकडून झालेली आहे. आता हे बघा इकडे रस्ता करते, इकडे एक छोटासा डबका आहे पुढे आपला, छोटासाच आहे, त्यासाठी रस्ता करते. आता एवढा रस्ता केला की हा इकडच्या डबक्यातली मच्छी पकडून टाकू. हा बघा छोटासा डबका इथे, याच्यातून मित्रांनो मच्छी भेटेल आपल्याला, जिताडी भेटतील. तर बघूया किती भेटतात जिताडी. आलेलो आपण त्या डबक्याजवळ. हे बघा इथे बांध घालून घेऊ छोटासा, म्हणजे मच्छी इकडे नको यायला. आणि तिकडे अख्खा लावला आहे हा बघा, आणि आपला टोपला आणि एक दोन अख्खे हे फाटी काढून घेऊ. मासं बघा मित्रांनो, मासे हे बघा छोटे छोटे, हे बघा किती आलेत वरती. हे शेतात मासे आहेत चढणीचे, म्हणून जिताड्यांची साईज मोठी झालेली आहे मित्रांनो. चांगली जिताडी भेटलेली आपल्याला. त्यांचा खाना माशांचा, जिताड्यांचा खाना मासे छोटे छोटे बघा. चला मित्रांनो केले सुरुवात मच्छी पकडायला.
खाऊल उरलं काय पीठ उरला काहीतरी
बघा मासे पापा पकडतात पहिले छोटे छोटे मासे पकड पकडताना काय वरस आले का खाऊल वर्षी आले ते बघा, खऊल आले दोन मस्तपैकी.
कोणता काय हे बघ, हे बघ.
हे बघा मित्रांनो खऊल
रुजा आहे इकडं आल्या वाटतं रुजा.
रुई आणि हा गोलटा आहे बघा मस्तपैकी चांगल्या साईज.
कलकत्ता होतो
हे बघा खौल बघा, खौल उडली बघा वरती.
ते फोन लावतीन त्यांना सगळे म्हणजे ते उपयोग नाही.
मासे भरपूर भेटले मित्रांनो छोटे छोटे आपल्याला. अजून जिताडा भेटला नाही याच्यात, भेटेल जिताडा मित्रांनो.
खाली गेलो आद्या आपण.
ते मासच टिपतान पहिलं ते मग तर डबल या करतो ना वरती वरती कसं
बघा छोटे छोटे मासे बघा भरपूर
कसलं दिसतान ग चांदी सगळं इकडे झालं बघ.
ते फरक काय पडतोय तिथं लिखून राहिले
मासे मित्रांनो, मासे. हे बघा
चांदी चमकते
फुल जिताड्यांचा खायला.
ते हे सारखंच उऱ्या मारत
चिमणी आहे.
बघा मित्रांनो मासे बघा,
तिथं जाम सरली उड्या मारायला पाहिजे. मोठा जितार आहे का काय
खवली, सिल्वर खवली.
सिल्वर खाईल काय काय
साम प्राणी आला बघा मित्रांनो, कसला आहे पोटफुग्या. हे हांडीतलेच असतील मला असं वाटते, सोडवलेले आहेत.
गौरव मोठा
द्या
हा बघा मस्त आला साम प्राणी. हा बघा,
चिमणे आहेत बघ.
मी आहे
हे बघा कसली खवल आहे बघा, साईज बघा एक नंबर झाला आहे.
दोन प्रकारे खाल्ली.
तर याच्यात आपल्याला जिताडा नाही भेटला. हे बघा एवढे मासे खवली विली भेटलीत, कारण जिताडा मला असं वाटते ते मध्ये चर आहे हा इकडे पुढे, ते वरती गेले असतील, कारण जिताडा जास्त कमी पाण्यावर चर जातो, तर ते जिताडे वरतीच गेले असेल. तर पप्पा गेलेत तिकडे, पप्पा गेलेत तिकडे, तिकडून वरून येणार आहेत तिकडून.
कंच्यावर पाय पडते हो.
बघूया वर काय भेटतात ते जिताडे.
हे अख्खा नेव.
जिताडा भेटला मित्रांनो तिथे एक. हा बघा इकडे जिताडे आलेले, बोललो काय तुम्हाला, तिकडे आले असेल. हा बघा एक जिताडा भेटला, अजून दुसरा पण असेल, भेटेल एक दोन अजून भेटतील.
तो पण मेला असतो ते मारायला तो
ते बघा दोन आलेले ते बघा जिताडे, मस्त पीस भेटले दोन.
मारायला नशीब आहे.
हे बघा दोन पीस मस्तपैकी वर आलेले ते.
हे बघा मित्रांनो, छोटी मच्छी आहे बघा, मासे मासे खवली मस्त चिमणी पण आहे ती बघा. एवढी मच्छी भेटली आहे आपल्या दुसऱ्या छोट्या डबक्यात. मच्छी पकडून झालेली आहे मित्रांनो त्याच्यातली. आणि आपल्याला दोनच जिताडी भेटली. इथे दोन आणि इकडे जवळपास बत्तीस जिताडी, म्हणजे एकूण चौतीस. मित्रांनो, ही आपण जिताडी सोडली नव्हती, सगळी चढणीची होती जिताडी, त्यामुळे बऱ्यापैकी भेटली जिताडी, चा-, चांगल्या साईजची होती, एकदम मस्त भेटली जिताडी. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. चला भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.